गेली 9 वर्ष मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये पक्षानं दिलेल्या सर्व जबाबदाऱ्या अत्यंत प्रामाणिकपणे पार पाडल्या होत्या. हे करत असताना विविध आंदोलनाच्या माध्यमातून सामाजिक प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही सर्व टीमनं खूप प्रचंड मेहनत घेतली होती. चांगल्या पद्धतीनं पक्षाची वाढ या जिल्ह्यामध्ये कशी होईल यासाठी सुद्धा आम्ही अत्यंत चांगलं काम या ठिकाणी केलं होतं. त्याच्यानंतर येऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीसाठी मी पक्षाकडे उमेदवारी मागितली होती. सुदैवानं सातारा जावली विधानसभा हा मतदारसंघ हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला सुटलेलाही होता. अशा परिस्थितीमध्ये सर्व पदाधिकारी आणि माझं स्वतःची पूर्ण मागणी होती की हा एक 9 वर्षाचे माझं कामकाज बघून पक्षानं मला ती संधी द्यावी अशी माझी अपेक्षा होती. परंतु नक्की कुठे चुकलं, पक्षाचं चुकलं की मी कुठे कमी पडलो, ह्या गोष्टी आता थोड्याशा कालबाह्य झालेल्या आहेत आणि मला त्यांनी उमेदवारी नाकारली. ज्या कार्यकर्ते करत असताना अनेक आंदोलनं केली आणि शेवट तर बजाज फायनान्सचं आंदोलन आपण लोकांनी बघितलं होतं, त्याच्यामध्ये तर माझ्यासहित 8 कार्यकर्ते तुरुंगवास भोगला आम्ही लोकांनी. आणि असं असताना देखील पक्षाकडून आमच्या कामाची दखल घेण्यात पक्ष कुठेतरी कमी पडला किंवा आम्ही प्रेझेंट करायला कमी पडलो, त्यामुळे माझं तिकीट नाकारलं गेलं. माझ्यावरती झालेला हा अन्याय आहे अशी माझी स्वतःची भावना आहे, माझ्याबरोबर असणाऱ्या माझ्या सहकाऱ्यांची भावना आहे.
पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या पक्षामध्ये सौ छायाताई शिंदे शिवसेना उपनेता म्हणून मी ह्या भागात काम करत आहे. आज सातारमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार अमित गेनूजी कदम हे मशाल या चिन्हावरती निवडणूक लढवत आहे सातारा आणि जावलीमध्ये. त्या संदर्भात आम्ही आज बैठक घेतली. ह्या बैठकीमध्ये जे काही वादळ वावटळ चुकीच्या पद्धतीने जे घोषणाबाजी केली जात होती त्याच्यावर आम्ही अगदी ठामपणे विश्वासाने सांगितलं, जे प्रचंड बहुमताने आमचा उमेदवार निवडून तर येणारच आहे, त्यासाठी आम्ही आमचं चिन्ह घराघरात पोचवण्यासाठी आणि जी आत्ता मीटिंगमध्ये सभेमध्ये जे मोठे मोठे येऊन सभा घेऊन जे खोटारड्या घोषणा करतायत ह्याच्यासाठी ह्या घोषणा घराघरापर्यंत चुकीच्या पद्धतीने कशा पोचवल्या जातात. आज लाडकी बहीण 1500 रुपयावर हे बोलले जातात. अहो, ह्यांच्या बापाच्या खिशातले पैसे नाही, हे पैसे आमचेच आहे, आम्हाला देत आहेत. महागाई, बेरोजगारी, महिलांच्यावर होणारे अत्याचार का बोलत नाही? ह्या गोष्टीचं संरक्षण मिळण्यासाठी का स्टेजवरनं भूमिका मांडत नाही? आणि ह्या सगळ्या भूमिका न मांडता फक्त केवळ 1500 रुपयावरती सगळ्या सभा घेतल्या जात आहेत आणि खरोखर ह्या चुकीच्या पद्धतीनं ह्याचा पडदाफाश झाला पाहिजे. त्यासाठी मी आज शिवसैनिकांची बैठक इथं महिला आघाडीची, महाविकास आघाडीची बैठक लावली होती आणि त्या बैठकीमध्ये आम्ही सगळ्यांना मातोश्रीचा आमचा जो आदेश आहे तोच आदेश आम्ही ठामपणे सगळ्या घराघरापर्यंत पोहोचवतो. आमच्या पक्षप्रमुखांनी सांगितलेला आदेश आम्ही प्रत्येक कुटुंबापर्यंत पोहोचवायचं काम चालू आहे. कारण आमचे कुटुंब प्रमुख, पक्षप्रमुख ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यावेळेस ज्या घोषणा त्यांनी केल्या होत्या त्या घोषणा अंमलात आणल्या. जी शेतकऱ्यांची कर्जमाफी होती ती कर्जमाफी केली. सोयाबीनचा भाव होता तो 6,000पर्यंत नेऊन ठेवला होता आणि आत्ता जे चाललंय ह्या सगळ्या खोटारड्या घोषणा देऊन काहीही अंमलात केलेलं नाही. त्यामुळे पुन्हा एकदा आमचे मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे हेच होतील ह्याच्यासाठी आमचं महाराष्ट्रभर साहेब तर स्वतः फिरतायतच आहेत, आदित्य साहेबांचे दौरे चालू आहेत. आज सातारा जिल्ह्यात सुद्धा आमच्या जे उमेदवार आहेत ते सुद्धा प्रचंड बहुमताने निवडून येण्यासाठी आम्ही महाविकास आघाडी संगनमताने प्रत्येक गावात, प्रत्येक घरात आमचं चिन्ह पिसवून आम्ही प्रत्येक दिलेले महाविकास आघाडीचे उमेदवार आम्ही निवडून आणणारच आहे. आणि आमचा सातारा जावलीचा सुद्धा उमेदवार हा प्रचंड बहुमताने निवडून येईल. तसंच काल परवा एक न्यूज आली आणि न्यूजमध्ये समजलं की हे तिकडे उडी मारली, त्याने तिकडे उडी, आम्हाला काही फरक पडत नाही. अहो 40 गद्दार गेले त्यांना काही आम्हाला फरक पडला नाही. आणि आमचा एक जे आमच्या बेरजेतही नसलेला माणूस बाहेर पडला त्यांनी आमच्या शिवसेनेला काही फरक पडलेला नाही. आमच्या उद्धव साहेबांना, आमच्या पक्षप्रमुखांना, आमच्या मातोश्रीला काही फरक पडणार नाही. आम्ही मातोश्रीची निष्ठावंत कार्यकर्ते माझे सगळे आहेत आणि निष्ठावंत कार्यकर्ते आम्ही आदेशाचं पालन करतो. त्यामुळं केवळ मला दिली नाही उमेदवारी म्हणून पळून जाणारे आणि ऐन वेळेत 40 गद्दारांनी जशी पाठीत खंजीर खुपसला तसा ही असली गद्दार लोक किती येतात किती जातात त्यांना मातोश्री भीक घालत नाही आणि विश्वास तर मुळीच आम्ही ह्या लोकांच्यावर ठेवत नाही. माझे प्रामाणिक आणि ते सगळे कार्यकर्ते आमच्या बरोबर आहेत. आमची बैठक झाली, सगळे कामाला लागलेत, सगळे काम करून चिन्ह पोचवून आम्ही ह्या भावना प्रचंड बहुमताने निवडून आणणार.